ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. श्रोते हो नमस्कार. कालच्या भागात आपण तुरुंगात सोहम ध्यानात मग्न झालेले आप्पांचे रूप पाहिले. ज्येष्ठ मंडळी आप्पांना आता स्वामी म्हणायला लागले होते. आप्पांना घेऊन सर्वजण प्रार्थनेला निघाले. इथपर्यंतचा भाग आपण काल ऐकला. त्या पुढचा 24वा भाग आज ऐकूया. तुरुंगासारख्या ठिकाणी महात्मा गांधींनी या सकाळच्या आणि संध्याकाळच्या प्रार्थना मुद्दामच सुरू केल्या होत्या. त्या परमतत्वाच्या स्मरणानं दिवसभराचे कष्ट कैद्यांना थोडे सुसह्य वाटत. त्यांच्या मनावर नकळत एक संस्कार घडे आणि जे सुबुद्ध होते, ज्यांनी समर्पण वृत्तीने हे जीवन स्वीकारलं होतं, त्यांनाही तपस्येचे मनोधैर्य प्राप्त होई. येरवड्याच्या तुरुंगात आलेल्या राजबंद्यांनी ही प्रार्थनेची प्रथा पाडली होती. प्रातःकाळच्या गूढरम्य वातावरणात आजही नित्याप्रमाणे उपनिषदातले द्रष्ट्या ऋषीमुनींच्या मुखातून घोषित झालेले उद्गार उच्चारले जात होते. मधुवाता ऋतायन्ते मधुशौरंती सिंधवः मधुक्षरंती सिंधवः. मग सुरुवात झाली श्रीमद आद्य शंकराचार्यांच्या प्रातस्मरणाच्या श्लोकांना. गंभीर आवाजात आणि एका सुरात अनेक बंदी म्हणू लागले, प्रातस्मरामी हृदि संस्फुरदात्मतत्त्वं सच्चित् सुखं परमहंसगतिं तुरीयं यत् स्वप्न जागर सुषुप्तमेवैति नित्यं तद्ब्रह्म निष्कलमहं न च भूतसंगा. प्रार्थना रोजच चालत असे, पण आज आप्पांना तिच्या शब्दाशब्दातून निराळाच अर्थ जाणवत होता. सिद्धांचे शब्द आपल्याच अंतरातून उमटत असल्याचा विलक्षण अनुभव येत होता. ते त्या शब्दापासून आणि अर्थापासून जणू वेगळे नव्हतेच. तेच सांगत होते आणि तेच ऐकत होते. आत बाहेर सर्व एकच होतं. आप्पा, कुणीतरी त्यांना पुन्हा भानावर आणलं तेव्हा ते उठले. नित्याच्या चाकोरीला लागले. पण आज हे नेहमीचे आप्पा नव्हते. कष्ट करीत होते ते पूर्वीचे रामभाऊ नव्हते. बाजरीच्या कण्या आणि कांजी पित होते तेही पहिले गोडबोले नव्हते. तो काम करीत होता, खात पित होता. तो केवळ देह, एक यंत्र.
देहयंत्र असं वरलीचीकडे हिंडत असताना आप्पांचं मन समर्थ चरणी लीन होऊन म्हणत होतं, जय जयाजी जगतात्मया सच्चिदानंद सूर्या स्वामी समर्था सद्गुरुराया गणेश रूपा. होय, गणेश रूपातच दर्शन घडलं होतं. रूप आपलं शब्दापुरतंच म्हणायचं. खरं तर हे आहे निर्गुण गणेशपीठ. श्री ज्ञानदेवानी म्हटल्याप्रमाणे स्वसंवेद्य आहे, वेद प्रतिपाद्य आहे. त्याला वंदन करायचं ते आत्मत्वानं. आप्पा त्याच भावात गुणगुणू लागले. करोनी आत्मत्वे वंदन, घातले चरणी लोटांगण, सहज आले लीनपण कृपाबळे. सद्गुरू, केवढं हे तुमच्या कृपेचं बळ, काही तुमची अद्भुत किमया. अहो, तुम्ही मला आपला म्हटलं, माझा अंगीकार केला आणि विश्वाचं जडत्वच की हो नाहीसं झालं. जिकडं पाहावं तिकडं तुमचंच रूप दिसतंय, चिन्मय, आनंदमय, प्रकाशमय. चराचरात चैतन्याचं दर्शन घडतंय. ही चित शक्तीची लीला आहे. संसाराचा सारीपाट मांडून शिवशक्ती खेळते, डाव मांडते आणि मोडते आहे, मोडते आहे आणि परत मांडते आहे. नित्य नवी रूप घेते, द्वैतानं नटते आहे. दोन्हीतही आनंदच आहे. जी प्रभू आपला म्हणितला तेणे संसार मोक्षमय झाला. देखे उन्मेष उदयजला नित्य नवा. आता हा खेळ खेळण्यातच आनंद आहे. विषयांची आसक्ती उरली नाही. ते मिळाले काय आणि गेले काय, त्यांचा आस्वाद घेतला काय किंवा न घेतला काय, सारा खेळच ना. हे कळलं त्याच क्षणी पळणं संपलं, धावाधाव थांबली. आता विषयांच्या मागेही लागायचं नाही आणि ते सहजगत्या जवळ आले तर त्यांना पाठ दाखवून दूरही पळायचं नाही. लागा बांधा उरलाच नाही. आलात या, गेलात जा. आसक्ती नाही तशी विरक्तीही नाही. आता उरली केवळ अनासक्ती. वासनाच खुंटली की तिच्यापायी येणारा जन्ममरणाचा फेराही संपला. जीवदशा परमात्म्याच्या चरणी विलीन झाली, समरस झाली. तुटला विषयांचा लाग, निमाला जन्म मरणाचा भाग, फिटला जीवदशा पांग सामरस्ये. देह आहे तिथवर कर्म तर करावीच लागणार आहेत, पण आता तुमच्या कृपेनं कर्मामागचा कर्ताभाव मात्र गळून पडला, कारण करणारा मी उरलोच कुठे? आता करता करविता केवळ तोच एकच. म्हणून कर्म अकर्म, विधी निषेध, पाप पुण्य, धर्म अधर्म या द्वैतांच्या चक्रात भिरभिरणारी, अहंतेच्या आधारानं जगणारी जीवदशा अहंतेबरोबर लयाला गेली. देही अहंता नुरली, वृत्ती स्वरूपी विराली, द्वैता द्वैत गिळोनी ठेली अखंडत्वे. सरली कर्मा कर्म विवंचना की आपैसी साध्य साधना, उरे करोनी अकर्तेपणा ठाईचाची. यापुढे वाणीने शब्द उच्चारले काय किंवा ती मौन राहिली काय, दोन्ही एकच. कारण अंतर्यामी मनाच्या ऊर्मी शांत झाल्या आहेत, वृत्ती स्थिरावल्या आहेत, सहज सुखात आखंड बुडल्या आहेत. बोली अबोलता जाहलो, सहज सुखे सुखावलो, धन्य धन्य देवा पावलो परमसिद्धी. मी कोण याचा शोध घेता येता, याचा शोध घेता घेता अंतर्यामी खोल खोल उतरता एक शून्यावस्थेचा क्षण असा अनुभवला की त्या शून्यातच पूर्णत्वाचं दर्शन झालं. पिंडात ब्रह्मांड दिसलं, स्वरूपात विश्वरूपाची ओळख पटली आणि विश्वरूपात स्वरूपाचं स्पंदन जाणवलं. स्वरूप आणि विश्वरूप दोन्ही एकरूप झाली. यानंतरचा पुढचा भाग आपण उद्याच्या क्लिपमध्ये ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.